छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अ, अभिवादन. आपण देतोय ते तुम्ही पूर्ण करणार आहात. बोला भारत माता की. आवाज कमी पडतोय. भारत माता की. जनता जवानों के साथ, देश की जनता, वीर जवान तुम आगे बढ़ो की. वंदे वंदे. या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय प्रांताधिकारी आदरणीय अतुलजी मेत्रे साहेब, तहसीलदार आदरणीय कल्पनाजी ढवळे मॅडम, त्याचबरोबर सन्माननीय राजेंद्रसिंह यादव.
वंदे. नुकत्याच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपलं भारतीय सैन्य दलाने जे सिंदूर ऑपरेशन केलं, त्या सिंदूर ऑपरेशनमध्ये आणि ह्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व नागरिक, जवान यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्याबरोबर संपूर्ण भारतीय सैन्य दलाचं, सर्व प्रशासनाचं मनोधैर्य उंचवण्यासाठी संपूर्ण देशामध्ये अशा या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. खरं पाहायला गेलं तर हा नया भारत आहे. हा नया भारत इथून पुढं कोणत्याही प्रकारचं देश विघातक कृत्य सहन करून घेणार नाही. इथल्या नागरिकांचं, या देशाच्या अस्मितेचं संरक्षण करणे हे भारतीय सैन्य दलाला पण माहित आहे आणि इथल्या नागरिकांना पण माहित आहे. त्यामुळं आज या पहलगामच्या पार्श्वभूमीवर या तिरंगा रॅलीचं या कराड शहरामध्ये आयोजन करण्यात आलं. खरं पाहायला गेलं तर भारतीय सैन्य दल याचा अभिमान संपूर्ण आपल्या नागरिकांना आहे. या देशातील अस्मितेवर जर कोण घाला घालत असेल तर पूर्ण देश छातीचा कोट करून उभा राहिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. हा संदेश या ठिकाणी या तिरंगा रॅलीच्या निमित्तानं आज देण्यात येतोय. आपण सर्वजण, सर्व आमचे प्रशासकीय अधिकारी प्रधान साहेब असतील, आमचे सीओ असतील, आमचे कसे साहेब आहेत, मॅडम, आमच्या तहसीलदार मॅडम, सगळे आमचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सर्व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, माजी सैनिक, या ठिकाणी सर्व जणांचं या ठिकाणी मी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल आभार मानतो. आणि पुन्हा एकदा या देशाच्या अस्मितेवर जेव्हा जेव्हा प्रसंग येईल त्यावेळेला हा देश छातीचा कोट करून उभा राहायचा राहणार नाही असं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. ठिकाण Chate coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawar Nagar, Karad.
Assessment and consultant only at two ninety nine. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी शहात्तर पासष्ट आणि पंच्याण्णव सत्तावीस चव्वेचाळीस ऐंशी छत्तीस. Organised by Stammering Cure and Research Centre, Pune.